नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती की प्रचार आता रंगतदार अवस्थेमध्ये आलेला आहे. तळेगाव दाभाडे शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन पक्षांच्या युतीचं या ठिकाणी गणित जुळलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार हा युतीचा उमेदवार म्हणून समोर आलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती की संतोष दाभाडे पाटील हे भारतीय जनता पार्टीचे जरी असेल तरी पण युतीचे उमेदवार म्हणून समोर आलेले आहेत आणि त्यांच्या नावाला या तळेगाव शहरामध्ये चांगल्या प्रकारे पसंती असलेली आपल्याला दिसते. मात्र या ठिकाणच्या नागरिकांची नेमकी त्याबद्दलची मतं काय ते जाणून घेण्यासाठी आपण आता आलेलो आहोत. आता सध्या आपण तळेगाव दाभाडे शहरामधल्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष भाऊ दाभाडे पाटील यांच्याबद्दल थोडंसं विचारायचं होतं की उमेदवार म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे?
आज आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष हरिभाऊ दाभाडे आपले वसतात. हे निर्मलवारीचे संपादक आहे. त्यांनी निर्मलवारीचे खूप छान प्रकारे ते काम करत आले, आम्ही नेहमीच पाहतो. तसंच त्यांनी आता आरोग्य शिबिर सुद्धा घेतले होते. त्यांचं कार्यकाळ पण खूप चांगला आहे आणि आमच्या सगळ्या महिलांची एवढीच इच्छा आहे की इथला जो पाण्याचा प्रश्न आहे तो भाऊंनी नगराध्यक्ष झाल्यावर पूर्ण करावा सगळ्या महिलांचा. आणि मी शंभर टक्के सांगते, मला विश्वास आहे की संतोष भाऊ दाभाडे हे नगराध्यक्ष होतीलच म्हणून.
अच्छा, ते निवडून येतील, मात्र मग जर निवडून आले तर तुमच्या अशा कोणत्या समस्या ज्या त्यांनी प्राधान्याने सोडवल्या पाहिजे?
ज्या मूलभूत गरजा आहेत, तळेगाव चाकणचा जो रस्ता आहे त्याच्यात त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि पाण्याची जी समस्या आहे, बऱ्याच वॉर्डमध्ये पाण्याचा प्रश्न आहे महिलांचा, तो त्यांनी करावा.
खरं तर निवडून आल्यानंतर म्हणजे ते निवडून येतील शंभर टक्के विश्वास देखील आहे, मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवावा असं ताई म्हणतात. आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, संतोष दाभाडे पाटील यांना यांच्या विजयाची तुम्हाला किती शाश्वती वाटते?
नाही, तळेगाव शंभर टक्के.
मग जर ते निवडून आले तर त्यांनी काय कामं केली पाहिजेत?
हां, नाही, चाक तळेगाव चाकण रोड पहिला त्यांनी केला पाहिजे, कारण इथे भरपूर ॲक्सिडेंट होतात आहेत, त्याच्यामुळे तेवढी जास्त गरजेची अपेक्षा आहे माझी.
अच्छा, बरं. तुम्ही कुठल्या प्रभागामध्ये आहे?
मी वॉर्ड क्रमांक सहामध्ये.
मग या प्रभागातल्या तुमच्या ज्या प्रभागातल्या काय अडचणी आहेत?
तर आता मी कार्यकारिणीमध्ये आहे, त्याच्यामुळे मी आता नवीनच आहे, त्याच्यामुळे एवढं काही मी सांगू शकत नाही आहे त्याबद्दल.
अच्छा, खरं तर या महिला भगिनींनी या महिला भगिनींनी संतोष दाभाडे पाटील या निवडून या निवडून आल्यानंतर या ठिकाणच्या समस्या सोडवाव्यात अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली, सोबतच त्यांचा विजयाचा विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. मात्र हा विश्वास किती सार्थ ठरतो हे त्या तीन तारखेलाच ठरून दिसून येईल. पाहत राहा दैनिक मावळ.